You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील आठवडे बाजार, बस स्टँड, इतर गर्दीच्या ठिकाणाहून गहाळ झालेल्या मोबाईल फोनची गहाळ रजिस्टरला नोंद घेऊन अधिकचा तपास करण्यासाठी सदर मोबाईलबाबत अधिक माहिती संकलित करून नगर दक्षिण सेल पोलीस स्टेशन येथे पाठवण्यात आले. वरील गहाळ झालेल्या मोबाईलचा अधिक तपास करून गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेऊन आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गहाळ झालेल्या मोबाईलच्या मूळ मालकांना कोतवाली पोलीस स्टेशन येथे बोलावून घेऊन नमूद गहाळ झालेल्या मोबाईलची खात्री करून कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांच्या हस्ते विविध कंपन्यांचे एकूण पंधरा मोबाईल फोन एकूण किंमत एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमालाचा शोध घेऊन मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस नायक Salim Shaikh, police constable Deepak Rohokale, police constable Tanaji Pawar, police constable Satyam Shinde, police constable Bhagwat, police constable Anup Zadbuke, police constable Suraj Kadam, police constable Ram Handal, police constable Sandeep Kavale, mobile सेलचे राहुल गुड्डू यांनी केले आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.